पाच ला अकरा हजार एकशे अकरा सहा ला सात हजार एकशे अकरा आणि सात ला पाच हजार एकशे अकरा मौजे अंगापूर वंदन दिनांक आहे बारा सुटला सुटला गट क्रमांक अकरा सुटला अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व गड क्रमांक अकराचा निकाल अकराचा निकाल आहे तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहित शेठ सुसगाव हडपसर या गाडीचा एक नंबर आला विजयबल गाडी मालकाचं त्यावर बबलू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन सुंदर गाडी पळाली उजवीला पळाला मोहित शेठ सुसगाव सुजगगाव अर्नव सेठ साळुंके से आणि सचिन सेठ घरत यांचा या ठिकाणी नव मेहंद केसरी पक्कासूर पळाला आणि त्याच्या जोडीला निती अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर आणि प्रदीप सेठ गिथे बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्यापणाला सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली